Diwali फराळाच्या ताटाची रंगत आणि लज्जत वाढवणारा पदार्थ म्हणजे ही करंजी. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने एका वेगळ्या ट्रिकने मोजता येणार नाहीत इतके लेयर्स असणारी खारीसारखी खुसखुशीत स्वादिष्ट बघताच क्षणी खावीशी वाटणारी सुबक करंजी पाहणार आहोत. आणि ही करंजी संपेपर्यंत मऊ पडू नये, अशीच खुसखुशीत राहावी. करंजीला हे असे भरपूर लेयर्स पडण्यासाठी आणि सारण मस्त खमंग आणि स्वादिष्ट बनण्यासाठी भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्या आहेत, ज्यामुळे पहिल्याच प्रयत्नात ही अशी परफेक्ट करंजी बनून तयार होईल. नमस्ते, मी सत्या, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी योग्य प्रमाण घेऊन अर्ध्या किलोच्या प्रमाणात करंजा बनवणार आहोत आणि अर्ध्या किलो करंजासाठी अगदी योग्य प्रमाणात सारणही बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम करंजीच्या वरील आवरण बनवण्यासाठी मी येथे दोन वाटी म्हणजेच वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम बारीक रवा घेतला आहे आणि हलक्या हाताने दाबून भरलेले तीन वाटी म्हणजेच वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅम मैदा घेतला आहे. आता करंजी जरी गोड असली तरी यामध्ये एक दोन चिमूट मीठ टाकायचं, यामुळे करंजीच्या कोटिंगला मस्त टेस्ट येते. आता या कोरड्या पिठामध्ये मीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये पाच चमचे कडकडीत गरम तुपाचं मोहन घालायचं. तर तूप मापत असताना घट्ट तूप मापायचं नाही, तर पातळ झाल्यानंतर मगच तूप मापायचं. तर मी येथे तूप चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आणि पोहे खायच्या चमच्याने अगदी फुल्ल चमचे भरून पाच चमचे तूप यामध्ये ॲड केलं. तर तूप खूप गरम असल्यामुळे पहिल्यांदा चमच्याने पीठ मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हातावरती चोळून चांगलं मिक्स करून घेतलं. तर हे तूप मैद्याच्या अगदी प्रत्येक कणाला लागलं पाहिजे, त्यामुळे हातावरती घेऊन चोळायचं म्हणजे करंजी मस्त खुसखुशीत बनते. आणि हे तुपाचं मोहन अगदी व्यवस्थित पडलं आहे का हे पाहण्यासाठी पिठाची मूठ वळून बघायची. ही मूठ वळली गेली की आपलं तुपाचं मोहन बरोबर बसलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन पीठ चांगलं घट्ट मळून घेऊ. तर हे करंजीचं पीठ जास्त वेळ मळावं लागतं किंवा पूर्वीचे लोक करंजीचं पीठ चेचून घ्यायचे. तर आज आपण नॉर्मल घट्ट असं पीठ मळून घेऊन एक वेगळी ट्रिक वापरून मस्त सॉफ्ट असं पीठ तयार करणार आहोत. तर हे करंजीचं पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यायचं, कारण पीठ जर पातळ झालं तर करंजीचे आतील लेयर्स मऊ पडते किंवा करंजा मऊ पडू शकतात. त्यामुळे घट्ट असं पीठ मळून घेतलं आणि यावरती झाकण लावून पीठ भिजण्यासाठी एक ते दीड तास बाजूला ठेवून देऊ आणि दीड तासानंतर आपण ही ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे पीठ अगदी चेचून घेतल्यासारखं सॉफ्ट बनेल. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपण करंजीमध्ये भरण्यासाठी सारण बनवून घेऊ.
तर या करंजीची खरी चव ती या सारणात. सारण मस्त खमंग आणि स्वादिष्ट बनलं की करंजी खूप जास्त स्वादिष्ट लागते. तर हे सारण बनवण्यासाठी मी येथे सहा ते सात काजू, सहा ते सात पिस्ते आणि सहा ते सात बदाम बारीक आकारामध्ये कट करून घेतले. त्यानंतर तीनशे ग्रॅम सुकं खोबरं खिसणीने खिसून घेतलं. तर या तीनशे ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा मेजरमेंटच्या कपने अडीच कप खीस झाला आहे. आता सारण खमंग बनण्यासाठी सारणातील काही पदार्थ कोरडेच भाजून घ्यावे लागतात आणि काही पदार्थ तुपामध्ये. तर पहिल्यांदा कोरडे पदार्थ भाजून घेऊ. तर कढईमध्ये एक फुल्ल मोठा चमचा खसखस आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतले. दोन्हीही एकत्र मंद गॅसवरती चांगलं भाजून घेतलं. त्यानंतर खोबऱ्यामध्ये अंगचं तेल असतं, त्यामुळे खोबरं तुपामध्ये भाजण्याची गरज नाही. तर हा खोबऱ्याचा खीस कोरडाच आणि हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घेतला. तर हे खोबरं चांगलं भाजून घेतल्यामुळे करंजी खूप दिवस टिकते आणि सारणही मस्त खमंग बनतं. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप ॲड केलं आणि तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स चांगले क्रंची होईपर्यंत भाजून घेतले आणि एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये शंभर ग्रॅम म्हणजेच अर्धा कप रवा ॲड केला. तूप चांगलं गरम पाहिजे म्हणजे रवा चांगला फुलला जातो. आता हा रवाही मंद गॅसवरती हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे सारणातील सर्व साहित्य मंद गॅसवरती आणि चांगलं भाजून घेतल्यामुळे सारण मस्त खमंग बनतं. आता हे सर्व साहित्य भाजून झालं आहे पण अजून गरम आहे, त्यामुळे हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ आणि थंड झाल्यानंतर यामध्ये पिठी साखर ॲड करू. तोपर्यंत आपण करंजीला मस्त लेयर्स पडण्यासाठी हा साठा बनवून घेऊ. तर एका बाउलमध्ये पाच चमचे घट्ट साजूक तूप घेतलं आणि तुपाच्या डबल यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वापरतो. आणि आज आपण कॉर्नफ्लॉवर सोबत असं एक पीठ वापरणार आहोत ज्यामुळे करंजी तेलकट बनणार नाही, त्याचबरोबर मस्त अशा लेयर्स पडून खुसखुशीत बनेल. तर मी येथे पाच चमचे तुपामध्ये आठ चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाच्या पिठामुळे करंजी तेलकटही बनत नाही आणि मस्त खुसखुशीत बनते. आता हे चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊ. याऐवजी तुम्ही मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घेतली तरीही चालू शकतं. तर आपण बनवलेला हा साठा अर्ध्या किलो पिठासाठी अगदी योग्य प्रमाणात आहे, याच्यापेक्षा जास्त किंवा कमीही बनवायचा नाही. आता आपण सारणासाठी भाजून घेतलेले सर्व साहित्य थंड झालं आहे ते एकत्र करून घेऊ. तर अडीच कप खोबऱ्याचा खीस, अर्धा कप रवा, ड्रायफ्रूट्स, एक चमचा खसखस, दोन चमचे तीळ, एक चमचा वेलची जायफळ पावडर, पाऊण कप पिठी साखर. पिठी साखर मी थोडीशी कमी वापरते आहे, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक कप वापरू शकता. आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊ आणि आपलं खमंग स्वादिष्ट सारण बनवून तयार झालं आहे. आता मी करंजीचं पीठ मळल्यापासून जवळपास दीड तास झाला आहे.
आणि पीठ चांगलं भिजलं गेलं आहे. पण पीठ भिजलं गेल्यानंतर यामध्ये रवा असल्यामुळे जास्त घट्ट झाला आहे. आता हे पीठ चेचण्याची आवश्यकता असते, पण आपण आज मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी छोटे छोटे तुकडे करून घातले आणि एक दोन मिनिटांसाठी मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि त्यानंतर तुम्ही पीठ बघू शकता किती सॉफ्ट आणि लवचिक बनलं आहे. तर अशाच पद्धतीने मी राहिलेलं सर्व पीठ मिक्सरमधून फिरवून घेतलं. परत एकदा एक दोन मिनिटं चांगलं मळून घेतलं. आता या पिठातील अर्ध्या पिठाचे आपण पाच गोळे बनवून घ्यायचे आणि राहिलेलं पीठ कोरडं पडू नये यासाठी झाकण लावून बाजूला ठेवून देऊ. तर मी येथे चपातीसाठी आपण जसे गोळे बनवतो त्यापेक्षा थोडेसे मोठे गोळे बनवून घेतले आहेत आणि हे गोळे एका साईजमध्ये होण्यासाठी या पिठाची एक लाटी बनवून घेतली आणि चाकूने पाच भागामध्ये कट करून घेतली. आता या पाच गोळ्यातील एक गोळा लाटायला घेतला आणि बाकीचे चार गोळे कोरडे पडू नयेत म्हणून झाकण लावून बाजूला ठेवून दिले. आणि ही चपाती अगदी पातळ म्हणजे आपल्याला जितकी शक्य आहे तितकी पातळ लाटून घ्यायची. तर मी अगदी पोळपाट दिसेपर्यंत पातळ लाटून घेतले आहे. तर ही अशी पातळ पाने लाटून घेतल्यामुळे कमी साठा लावला तरी करंजीला खूप छान लेयर्स पडतात. आता सगळ्याच चपात्या म्हणजेच पाचही गोळे मी असे पातळ लाटून घेतले आणि आता या प्रत्येक चपातीवरती साठा लावून घेऊ. आता आपण तयार केलेला हा जो साठा आहे तो अशा पद्धतीने अगदी थोडा थोडा लावून घ्यायचा, खूप जास्त लावायचा नाही, कारण साठा जर खूप जास्त लावला तर करंज्या तेलकट बनतात. त्यामुळे थोडा थोडा पण सर्व पानावरती हा साठा लावून घ्यायचा आणि त्यावरती दुसरं पान लावून घ्यायचं. आता हे दुसरं पान लावल्यानंतर हलक्या हाताने हे पान दाबून घ्यायचं किंवा तुम्ही लाटण्याने लाटून घेतलं तरीही चालू शकतं. आता या दुसऱ्या पानावरही साठा अशा पद्धतीने पूर्ण लावून घ्यायचा आणि यावरती तिसरं पान लावून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने चौथं आणि पाचवं पानही लावून घ्यायचं. प्रत्येक पान लावल्यानंतर हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि हे सर्वात शेवटचं पाचवं पान लावल्यानंतरही यावरतीही साठा लावून घ्यायचा. आता हे आपलं पाच लेअरचं एक पान बनून तयार झालं आहे. आता हे पानही हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी घट्ट असा याचा रोल बनवून घ्यायचा. तर आपल्याला जितकं शक्य आहे तितका घट्ट हा रोल बनवायचा, कारण हा रोल बनवत असताना किंवा प्रत्येक पान आपण व्यवस्थित दाबून घेतलं नसेल तर यामध्ये हवेची पोकळी राहते आणि त्यामुळे करंजी बनवून तेलामध्ये तळताना ती तेलात फुटू शकते. त्यामुळे अगदी घट्ट असा रोल बनवून घेतला आणि त्यानंतर अशा पद्धतीने फिरवून थोडासा मोठा करून घेतला. आता हा रोल चाकूने कट करून याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ. आता हे कट केलेले गोळे थोडेसे लांब आकारामध्ये असतात, त्यामुळे हातानेच असे गोल साईज करून घ्यायची.
आता एवढ्या करंज्या करे तोपर्यंत हे गोळे कोरडे पडतात, त्यामुळे हे गोळेही कपड्याखाली झाकून ठेवायचे. आता हे करंजीचं पान लाटत असताना गोळा व्यवस्थित प्रेस करून घेतला की करंज्या फुटतही नाहीत आणि लेयर्सही खूप छान पडतात. तर पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बोटाच्या सहाय्याने हा गोळा पुढच्या साईडला प्रेस करून घ्यायचा. तर बघा, थोडासा तिरका पुढच्या साईडला अशा पद्धतीने दाब देऊन प्रेस करून घेतला म्हणजे काय होतं, या लेयर्स पूर्णपणे मोकळ्या होतात आणि मुख्य म्हणजे या पानाचे लेयर्स पूर्णपणे मोकळे झाले असले तरीही ही करंजी तेलामध्ये फुटत नाही. आणि हे करंजीचं पान लाटत असताना किंचितसं जाड लाटून घ्यायचं, खूप जास्त पातळ लाटायचं नाही, तसेच खूप जास्त जाडही ठेवायचं नाही. आता या पानामध्ये सारण भरत असताना पानाच्या एका बाजूला खूप जास्त लेयर्स दिसतात, तर ही लेयर्सवाली जी बाजू आहे ती साच्यामध्ये खालच्या साईडला घालायची, म्हणजे सारण भरून हे पान दुमडल्यानंतर पूर्ण लेयर्स वरच्या साईडला येतील अशा पद्धतीने हे पान साच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे करंजीवरती खूप छान लेयर्स दिसतात. आता या साच्यामध्ये ठेवलेल्या पानामध्ये एका साईडला भरपूर असं सारण भरून घ्यायचं. तर मी एका करंजीमध्ये दोन चमचे सारण भरून घेतलं आणि या करंजीच्या म्हणजे पानाच्या काटाने पाणी लावून घ्यायचं किंवा दूध लावून घ्यायचं, म्हणजे पटकन ही करंजी चिकटली जाते. आणि त्यानंतर पहिल्यांदा हे करंजीचं पान फोल्ड करून घ्यायचं आणि त्यानंतर साचा फोल्ड करून घ्यायचा आणि हा साचा सर्व साईडने दाबून घ्यायचा आणि ही आपली मस्त सुबक अशी करंजी बनून तयार झाली आहे. आता याच पद्धतीने मी अजून एक करंजी बनवून दाखवते. तर पहा, गोळा अशा पद्धतीने पुढच्या साईडला प्रेस करून घेतला आणि जास्त जाड नाही जास्त पातळही नाही अशा पद्धतीने पान लाटून घेतलं. जास्त पातळ लाटलं तर चांगल्या लेयर्स पडत नाहीत किंवा करंजी तेलामध्ये फुटते आणि जास्त जाड ठेवलं तर करंजी आतपर्यंत व्यवस्थित भाजली जात नाही किंवा तळली जात नाही, त्यामुळे करंजी मऊ पडू शकते. आता हे लाटलेले पान साच्यामध्ये ठेवत असताना ज्या साईडला लेयर्स खूप जास्त आहेत ती साईड साच्यामध्ये खालच्या साईडला ठेवली आणि यामध्ये भरपूर असं सारण भरून घेतलं. त्यानंतर पाण्यामध्ये बोट ओलं करून अशा पद्धतीने काटाने फक्त पाणी लावून घेतलं आणि या करंजीमध्ये भरपूर सारण भरलं जावं यासाठी पहिल्यांदा हे पान फोल्ड करून घेतलं आणि त्यानंतर हा साचा फोल्ड करून घेतला. पहिल्यांदाच जर पानासहित साचा फोल्ड केला तर मात्र यामध्ये सारण खूप कमी बसतं. आता साचा चांगला दाबून घेतला, एक्स्ट्राचं बाजूचं पीठ काढून घेतलं. तर अशाच पद्धतीने पहिल्यांदा मी चार करंज्या बनवून घेतल्या. आता या चार करंज्या पहिल्यांदा तळून पाहू. तर या करंज्या बनवल्यानंतर खूप जास्त वेळ ठेवल्या तर कोरड्या पडतात, त्यामुळे व्यवस्थित तळल्या जात नाहीत किंवा तळताना व्यवस्थित फुलत नाहीत. त्यामुळे एकाच वेळेस खूप जास्त करंज्या बनवून ठेवायच्या नाहीत. दहा ते पंधराच करंज्या बनवायच्या आणि या दहा ते पंधरा करंज्याही कॉटनच्या कपड्याच्या खाली झाकून ठेवायच्या, म्हणजे करंजी अजिबात कोरडी पडत नाही आणि खूप छान फुलली जाते. आता करंजी तळण्यासाठी खूप जास्त कडकडीत गरम तेल करायचं नाही, तर हलकंसं गरम करून घ्यायचं. तर पहा, मी यात पिठातील एक छोटीशी गोळी टाकून पाहिली, खूप पटकन अशी वरती येत नाही, हलकेसे बुडबुड येतात आणि त्यानंतर ही गोळी वरती येते. तर हे असं हलकं गरम तेल करून घेतलं आणि त्यानंतर तेलामध्ये करंज्या सोडून घेतल्या. तर तेलामध्ये करंज्या सोडल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि ही करंजी तेलामध्ये सोडल्यानंतर या करंजीवरती लगेचच अशा पद्धतीने झाऱ्याने वरच्या साईडला तेल मारून घ्यायचं. तर अशा पद्धतीने करंजीवरती तेल मारून घेतल्यामुळे खूप पटकन आणि भरपूर अशा करंजीवरती लेयर्स पडतात. तसेच करंजीचा गोळा लाटण्याआधी आपण व्यवस्थित प्रेस करून घेतला होता, त्यामुळे एकही करंजी तेलामध्ये फुटलेलीही नाही आणि त्यातून सारणही बाहेर आलेलं नाही. आता या करंज्या मंद गॅसवरती कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायच्या. खूप जास्त डार्क कलर काढायचा नाही, तर आपण खारीचा जसा कलर असतो तसा अगदी डार्क सोनेरी कलर आल्यानंतर तेलातून करंज्या झाऱ्यावरती काढून घ्यायच्या आणि या झाऱ्यावरती करंज्या काढत असताना अशा पद्धतीने उभ्या करून ठेवायच्या, म्हणजे यातील पूर्ण तेल नितळलं जातं. आणि या आपल्या करंज्या पहा किती मस्त सुबक अशा बनवून तयार झाल्या आहेत आणि या करंज्यांना लेयर्स किती मस्त आणि भरपूर पडले आहेत. आणि या साठ्याच्या करंज्या खूप जास्त तेलकट होतात, पण आपल्या या करंज्या कमी तेलकट आणि खारीपेक्षाही खुसखुशीत बनून तयार झाल्या आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या बनवून तळून घेतल्या आणि एका टिश्यू पेपरवरती काढून घेतल्या होत्या. आणि या अशा सुबक भरपूर लेयर्सवाल्या मस्त खारीसारख्या खुसखुशीत करंज्याची अगदी डिटेल रेसिपी दाखवली आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्याच प्रयत्नात ह्या अशा परफेक्ट करंज्या बनवू शकाल. चला तर रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करून घ्या. तसेच माझ्या चॅनलवरील रेसिपी आपल्याला थोड्या जरी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.